11 एप्रिल 2016 ते 11 एप्रिल 2025 हा जवळपास दशकभराचा काळ महाराष्ट्र पोलीस दलासाठी अत्यंत आव्हानात्मक आणि प्रतिष्ठा पणाला लावणारा ठरला. कारण याच काळात हातकणंगले तालुक्यातील आळते गावच्या रहिवाशी असलेल्या अश्विनी बिद्रे गोरे या बेपत्ता होतात. त्यानंतर त्यांची हत्या झाल्याचं समोर येतं. ही हत्या पोलीस दलातीलच वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय कुरुंदकर यांचं या प्रकरणी नाव येतं. संशयाची सुई राष्ट्रीय पदकासाठी शिफारस झालेल्या अधिकाऱ्यावर येऊन अडकते आणि अश्विनी बिद्रे खून प्रकरणातील एक एक गोष्टी उजेडात येऊ लागतात. आधी बेपत्ता झाल्याच्या संशय असलेल्या अश्विनी बिद्रे यांचा खून झाल्याची थेरी एस्टॅब्लिश व्हायला जवळपास 1.5 वर्ष लागतात, कारण अश्विनी बिंद्रेंचा मृतदेहच सापडायला बराच काळ जावा लागतो. हे प्रकरण एक वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि त्याच खात्यातील कनिष्ठ महिला अधिकारी यांचा असल्यानं ही केस हाय प्रोफाईल होती. त्यात वर्दीची शान पणाला लागलेली. अश्विनी बिद्रे खून प्रकरणाचे अनेक पदर होते. विवाहबाह्य प्रेमसंबंध, गृहकलह, अपहरण, धमकी, बेपत्ता होणं, खून आणि पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न. या प्रकरणाला इतके सगळे कंगोरे असल्यानं याचा छडा लावणं सोपं नव्हतं. त्यात मुख्य आरोपी हा वरिष्ठ पोलीस अधिकारी. पण म्हणतात ना, गुन्हा करणाऱ्यापेक्षा गुन्हा उजेडात आणणारा शातीर असेल तर केलेला गुन्हा कधी ना कधी उजेडात येतोच. अभय कुरुंदकरनं आपला गुन्हा लपवण्यासाठी प्लॅनिंग जबरदस्त केलं होतं. त्यासाठी आपल्या विश्वासू माणसांना हाताशी धरलं होतं. मात्र अश्विनी बिंद्रेंचा एक कम्प्युटर आणि सगळ्या गोष्टीचा पुरावा ठेवण्याची पोलिसी वृत्ती या सगळ्या प्लॅनिंगवर भारी पडली. अश्विनी बिद्रे खून प्रकरणाचा घटनाक्रम पाहण्याआधी या प्रकरणाची पार्श्वभूमी पाहूयात. 2006 पर्यंत अश्विनी बिद्रे या तशा सामान्य महिला होत्या. त्या मूळच्या kolhapur जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील आळते गावच्या. 2005 मध्ये त्यांचं लग्न गावातीलच गोरे यांच्याशी झालं होतं. त्यानंतर अश्विनी या स्पर्धा परीक्षा पास होतात. त्या PSI म्हणून पोलीस दलात दाखल होतात आणि इथूनच त्यांचं आयुष्य बदलून जातं. आधी त्यांचं पोस्टिंग पुण्याला होतं. त्यानंतर घराजवळच म्हणजेच सांगलीत त्यांना पोस्टिंग मिळतं. मात्र याच वेळी अश्विनी बिद्रे आणि अभय कुरुंदकर यांची ओळख होते. कुरुंदकर देखील याच पोलीस ठाण्यात वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून काम करत होते. अश्विनी बिद्रे आणि अभय कुरुंदकर यांची ओळख आता हळूहळू प्रेम संबंधामध्ये रूपांतरित होते. यातच 2013 मध्ये अश्विनी बिंद्रेंचं प्रमोशन होतं. त्यांची बदली रत्नागिरीला होते. मात्र अभय कुरुंदकर आणि त्यांच्यातील जवळीक काही कमी होत नाही. या संबंधाची कुणकुण अश्विनीचा नवरा आनंद आणि वडिलांना लागते. आता अश्विनी आणि अभय कुरुंदकर यांच्यातील प्रेम संबंधांना देखील सततच्या वादांचे हादरे बसू लागतात.
कुरुंदकर अश्विनी यांना सतत गायब करण्याच्या धमक्या देत होता. या धमक्या तो थेट अश्विनीच्या पतीलाच देत होता. त्यामुळं अश्विनीचं कुटुंब प्रचंड घाबरलेलं होतं. अश्विनी बिंद्रेंच्या वैयक्तिक आयुष्यात इतकी उलथापालथ होत असतानाच 2015 मध्ये त्यांची बदली नवी मुंबईतील कळंबोली पोलीस ठाण्यात होते. मात्र तब्बल 1.5 वर्ष झालं तरी त्या कामावर रुजूच होत नाहीत. यानंतर अश्विनीच्या कुटुंबियांना कळंबोली पोलीस ठाण्यात धाव घ्यावी लागते आणि कुरुंदकर यांनी अश्विनी यांचं अपहरण केलं असा गुन्हा ते नोंदवतात. ज्या पोलीस ठाण्यात कुरुंदकर वरिष्ठ पोलीस अधिकारी राहिला त्याच पोलीस ठाण्यात त्याच्या विरुद्ध अपहरणाचा गुन्हा नोंद होतो. आता तपासाचं पुढं काय झालं असेल याचा तुम्हाला अंदाज आलाच असेल. अखेर उच्च न्यायालयाला अश्विनी बिंद्रेंचा शोध घेण्याचा आदेश पोलिसांना द्यावा लागला. असं असलं तरी अश्विनी आणि कुरुंदकर यांचे संबंध होते हे सिद्ध करण्याचं मोठं आव्हान अश्विनी यांच्या पतीसमोर होतं. गोरे यांच्या हाती देखील पुरावे लागले होते. त्यांनी अभय कुरुंदकर हा अश्विनी बिद्रे यांना मारहाण करत असल्याचं CCTV footage समोर आणलं होतं. हे सगळे पुरावे त्यांना अश्विनीच्या पोलिसी वृत्तीमुळेच मिळाले होते. अश्विनी यांनी अभय कुरुंदकर यांच्यासोबत झालेले वादाचे, प्रेमळ संभाषणाचे सर्व पुरावे आपल्या कम्प्युटरमध्ये सेव्ह करून ठेवले होते. अश्विनीच्या घरच्या मंडळींनी हा कम्प्युटर पाहिला त्यावेळी त्यांना या सर्व गोष्टी कळून चुकल्या. कुरुंदकर हा अश्विनी यांच्यासोबत वाद घालताना जीवे मारण्याची धमकी देत असल्याचं उघड झालं. हे पुरावे कळंबोली पोलीस ठाण्यात सादर होताच कुरुंदकर लगेच रजेवर गेला. तपासात अभय कुरुंदकरनं अश्विनी बिद्रे यांचा खून हा 11 एप्रिल 2016 ला केल्याचं निष्पन्न झालं. कारण या दिवशी अश्विनी आणि कुरुंदकर हे दोघे ठाण्यात भेटले होते. त्यानंतर ते दोघे कारनं कुरुंदकरच्या भाईंदर इथल्या फ्लॅटवर गेले. तिथं कुरुंदकरनं अश्विनी बिंद्रेंवर अत्याचार केले आणि त्यांचा निर्घृण खून केला. अश्विनी यांच्या मृतदेहाचे ऊड कटरनं तुकडे केले आणि शिर धडापासून वेगळं केलं. काही काळ हे शरीराचे तुकडे फ्लॅटमधील फ्रीजमध्ये ठेवलं. त्यानंतर महेश पळशीकर आणि कुंदन भंडारी यांच्या मदतीनं कुरुंदकर अश्विनी यांच्या मृतदेहाची विल्हेवाट ही भाईंदरच्या खाडीत लावतात. हे शरीराचे तुकडे वजन बांधून खाडीत फेकून देतात. मात्र या प्रकरणात अश्विनी बिद्रे यांचा मृतदेह सापडला नाही. त्याचबरोबर मोबाईल देखील मिळालेला नाही. तरी देखील पोलिसांनी या गुन्ह्याचा कसा उलगडा केला? तपास अधिकारी संगीता अल्फान्सो यांनी सांगितलं की यासाठी अत्याधुनिक तांत्रिक गोष्टींचा आधार घेतला.
त्यांनी गुगलकडून टाइम लाईन, लोकेशन, खाडीमध्ये जिथं मृतदेह टाकला त्या भागाचे अंडर वॉटर स्कॅनिंग केल्याचं त्या म्हणाल्या. यासाठी ओशनग्राफी विभागाची देखील मदत घेण्यात आल्याचं त्यांनी आवर्जून सांगितलं. सॅटेलाइट इमेज याची देखील मदत घेण्यात आली. डेड बॉडी सापडली नसताना देखील हा तपास कसा केला याबाबत सांगताना तपास अधिकारी संगीता अल्फान्सो म्हणाल्या की डेड बॉडी नसताना तपास करायचा नाही असे कोणतेही डायरेक्शन नाही आहेत. परिस्थितीजन्य पुराव्यांच्या आधारे तपास करू शकता. जरी बॉडी नाही तरी मात्र त्या बॉडीला लावण्यात आलेली वजनं बांधली होती, त्याचा आम्ही शोध घेतला. स्कॅनिंग नंतर तिथं वजनं होती हे निष्पन्न झालं. बॉडी नसली तरी चेन ऑफ एव्हिडन्स बऱ्यापैकी मिळाले होते. त्या आधारेच आम्ही आमची केस स्ट्रॉंग केली असं अल्फान्सो यांनी सांगितलं. एकूणच काय, खाडीच्या तळात लपलेला एक एक पुरावा वर काढला जात होता, तस तसं कुरुंदकरचा पाय खोलात जात होता. अखेर प्रकरण अलिबाग पनवेल सत्र न्यायालयात आलं. 7 वर्ष या केसची सुनावणी सुरू होती. न्यायालयाने देखील पोलिसांचे परिस्थितीजन्य पुरावे ग्राह्य मानले आणि कुरुंदकरला दोषी ठरवलं. 11 एप्रिल 2016ला सुरू झालेलं गुन्ह्याचं एक वर्तुळ आता 11 एप्रिल 2025ला पूर्ण होत आहे. या संपूर्ण प्रकरणात महत्वाचा पुरावा ठरला तो अश्विनी बिंद्रेंचा तो एक कम्प्युटर, ज्यात कुरुंदकरची सगळी कुंडलीच लपली होती.